हॅलो, हाय, नमस्कार. Welcome to our Satav family blog. आज आम्ही चाललो आहोत कुठं ते तुम्ही क व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आजचा ब्लॉग खूप स्पेशल आहे बिझनेसबद्दल, तो तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आम्ही कोण कोण चाललो आहे, संभाजी भाऊजी आहेत ते आहेत आणि कांचनताई. आर्विक झोपलाय आताच. चला बाय.
हम्म.
आम्ही आता जेवण करण्यासाठी थांबलोय हॉटेल शिवारला. आष्टापूरमध्ये आहे हॉटेल. गावाकडचं वातावरण बघा कसं एकदम हिरवळ हिरवळ वाटतंय नाही का, बघू शकता तुम्ही.
बापूंना द्यायची ना, बापूंना द्यायचं म्हणून आता इकडे शिकलं म्हणून इकडे टाकलं. एक वर्षातच पाहिलं आम्ही.
बघा कशी बाजरी वाळायला टाकली उन्हात. आर्विक, बाजरीची उचल उचल चालली. नाही गेले कुठे पप्पा, ते चाललेत बघायला. बघा कशा ट्रॅक्टरवर बसलाय. <laughs> आर्विक, ए आर्विक, कसं बघतोय टमू.
इथं पडू दे मामा, इथं पडले ते जमणार आहे, इथं खाली पडले ते जमणार आहे.
इथे त्यांचं बंगल्याचं काम चालू आहे. आता प्लास्टर करायचं, त्यासाठी आली प्लास्टरची प्लास्टरची वाळू ना.
काय? पुढे घे, पुढे घे,
येईन इकडे म्हणा, माग पुढे घ्या. किती असं हो तरी आली इकडे पुढे घ्यायला लागन सगळी त्या भेटकार.
पुढे घे, पुढे घे, पुढे घे, पुढे घे. बस बस
हा
बस, आता उर.
किती येते, किती असन?
बरं.
सहा असे. आज आम्ही आलो आहोत संभाजी सातव आणि कांचनताई सातव यांच्या हर्षवर्धन पोल्ट्री फार्मवर. तर त्याची आज सगळी माहिती सांगणार आहेत भाऊजी आपल्याला. त्यांनी हा व्यवसाय कसा चालू केला, किती पक्षी आहेत इथं, त्यांचं खाद्य, ते आपल्याला सगळं सांगणार आहेत. तर चला तर मग आत जाऊन बघूयात आपण किती पक्षी आहेत. आणि आमचं छोटू पण आलाय बघायला सगळं. काय रे इथं
युट्यूबला जाणार आहे.
तुम्ही पाहू शकता किती पक्षी आहेत इथं आणि बऱ्यापैकी मोठे झालेले आहेत. आणि त्यांची अंडी करण्यासारखा व्यवसाय हा. किती एकर किती ह्याच्यात आहे हो भाऊजी?
पाच गुंठ्यामध्ये.
पाच गुंठ्यामध्ये आहे. हे कस काय बाहेर आल्यात? येतात ना. हे बघा किती लाईनी आहेत या, तीन लाईनी आहेत ना.
तीन लाईन.
त्यांचं खाद्य वगैरे काय सगळं सप्लाय होतं डायरेक्ट, सगळं सप्लाय होतं. काय काय पण नाही का, मका काय काय सांगा ना.
मका, सोया, D R B, marble, medicine.
दिवसाला किती अंडी गोळा होतात?
दिवसाला अंडी साडेसहा हजार.
साडेसहा अंडी गोळा करायला लागत असते ना
हा, तीनच्या नंतर.
तीनच्या नंतर. हे पाहू शकता तुम्ही, खूप मोठा प्रकल्प आहे हा. हे बघा अंडी गोळा केलेली अंड्यांची ट्रे सप्लाय होता ना डायरेक्ट. हे अशा ट्रे मध्ये अंडे गोळा करायचे सगळे. भाऊजींचं इतकं कौतुक मानावं लागेल की ते प्युअर व्हेज आहेत, तरी पण त्यांनी हा धंदा निवडला आणि खूप त्याच्यात यश प्राप्त केले. ह्या ताई रोज असतात ना इथे?
हा.
पक्ष्यांना आता खाद्य वगैरे कसं?
खाद्य ट्रॉलीत पडतं. खाली फीड मशीन आहे, आधी खालती फीड मशीन मध्ये खाद्य तयार होतं.
हा
तिथून या कन्व्हेअर मार्गे ट्रॉलीनी पडतं. या ट्रॉल्या सकाळी एक पाचच्या पाच वाजता या ट्रॉल्या ढकलल्या जातात.
हा
सर्व पक्ष्यांना एक खट्टा संगत सगळ्यांना खाद्य पडतं.
सगळ्यांना सोबत हे असं याच्यातून जातं ना
हा
सगळ्यांना खाद्य एकदम,
हा खाद्य या मशीनी सगळं खाद्य जातं. एक खट्टा सगळ्यांना खाद्य पडतं, टाकायची गरज नाही, रेडीमेड खाद्य पडतं.
म्हणजे असं टाकायची काही गरज पडत नाही, सगळं रेडीमेड. आणि पाण्याचं पण कॉक आहेत का हे?
पाण्याचं कॉक आहे.
हे बघा तुम्ही पाहू शकता, हे डायरेक्ट पाण्याचे कॉक आहेत, डायरेक्ट पाणी पण त्यातूनच येतं आणि खाद्य पण. हे एवढ्या मोठ्या मशीनी केलेल्या आहेत त्यांनी.
तुम्ही कसे चालू करता ते आणि डायरेक्ट कसं खाद्य पडतं हे बघा, तुम्ही पाहू शकता. खाद्य पडतं लगेच कोंबड्यांना. हे फक्त असं टाकलायचं, त्याच्यात वरती सगळं खाद्य आहे. म्हणजे प्रत्येकाला टाकायची गरज पडत नाही. खूप छान प्रकारे केलंय यांनी. आर्विक बघ काय आहे, आर्विक कॉक कॉक बघ, कॉक कॉक. हात लाव, हात लाव, हात लावतो का तू? हे बघ काय आहे, अय्यो धरतय ते, नाही घाबरत. नको.
काय नाही तर बाहेर आहे, गावात नाही ते. काय काढायची का एक बाहेर? काढून दाखवू का तुला एक?
इकडे बाहेर आली आहे बघ. कॉक कॉक.
ते बाहेर पडल्यावर गावतात. अंधार पडल्यावर गावतात त्या.
त्या कस काय बाहेर येतात पण येतात का?
त्या ना त्या असं अंडे देताना लाल निघली ना मग ते बाहेर काढायला लागतात.
हा
अय्यो धर
डेंजर आहे तो लय, त्याला भीती नाही वाटत, तो करतोय.
धर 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 धर
काय रे आर्विक?
धर
नको नको नको, आता घाबरला.
नाही तिला धरीन.
हे बघा पक्षी कसे दाणे खातात ते. हे असे पाण्याचे नळ आहेत, पाणी चालू केलं की सगळ्या पक्ष्यांना पाणी डायरेक्ट जात रे. हे बघ पाहू शकता तुम्ही. हे बघा कसं पाणी पितात ते. उन्हाळ्याचे दिवस आहेत, ताण लागले असेल.
तिकडून एक कॉक आहे का? तिकडून एक कॉक आहे. नाही नाही, इकडून चालू करा.
कोंबडी थोडी आजारी आहे बघा तुम्ही, पायाला काहीतरी झालंय ना.
हा,
याच्यातून पण पाणी येतं. हे बघा पाणी पितात ते कसे. ही पण एक वेगळी सिस्टीम आहे.
पप्पा कसे आर्विकला दाखवते ते पक्षी. आर्विक काय रे, काय वाय रे, त्याला दाखवा ना, हे करा. हे बघ काय आर्विक, आर्विक काय रे, हात लाव, हात लाव. नको. काय पाहिजे तुला? अंडी गोळा करतो काय आता? हा करतो. जागे जाग.
चल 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 चल.
तो नाही घाबरत. काय रे आर्विकला आवडतं का अंड? नको, ते काय बोल नाही खेळायला.
बोल
<laughs> तुम्ही पाहू शकता किती अंडी जमा झाले ते.
ही मशीन आहे फीड तयार करायची पक्ष्यांसाठी.
हा,
आम्ही स्वतः फीड तयार करतो. आणि मका,
काय काय देता पक्ष्यांना?
हे मका असते, मका नंतर डी आर बी असते, डी आर बी नंतर सोया असतो, सोया सोया नंतर एक मेडिसिन असते वेंकेज कंपनीचं, आणि मार्बल असतो.
हा, मार्बल
एवढे पदार्थ एकत्र या मशीनीतून तयार होतात.
सगळे एकत्र करून
सगळे पदार्थ इथे या ठिकाणी इथे याच्यात टाकले जाते, इथून याच्या मोटरनी वर जाते. त्या मशीनीतून सगळे सगळे पदार्थ एकत्र होतात.
ह्याच्यात टाकायचं. इथं का?
हा, इथं इथं टाकल्यानंतर इथून वर जाते, इथं एक बारीक होऊन ह्याच्यामध्ये मिक्सचर होतं, याच्यात एकत्र होऊन फीड तयार होतं.
हा, मिक्सचर
हे स्वतः फीड आम्ही तयार घरीच करतो, त्याच्यामुळे आमचे एक रुपया दीड रुपया कॉस्टिंग वाचते, बचत होती.
बचत होती.
त्यामुळे आम्ही फीड फीड मशीन आमची स्वतःची आहे, घरची आणि आम्ही घरीच तयार करतो.
आणि कोंबड्यांना ते लस वगैरे काय?
ते यायच्या आधीच असतं. एक बारा आठवड्याचे पक्षी आमच्या पक्षी येतात, त्याच्या आधी बऱ्याच प्रकारे लस सगळ्या देऊन येतात. आपल्या इथं आल्यानंतर एकच लस होती, ते आम्ही ते काही सतराव्या आठवड्यात ती लस देतो, त्यानंतर परत काही लस बी द्यावं लागत नाही.
ठीक आहे. या व्यवसायाची सुरुवात तुम्ही कधीपासून केली?
मी दोन हजार वीस साली व्यवसायाला सुरुवात केली. मी हॉटेल व्यवसायात जोडधंदा म्हणून मी पोल्ट्री व्यवसाय निवडला. मी वाघोली या ठिकाणी पहिल्यांदा एक तीन हजार पक्ष्यांचं शेड उभं केलं. तीन हजार पक्ष्यांचं शेड मला वाघोलीमध्ये होतं. मी ते वाघोलीमध्ये एक तीन वर्ष शेड चालवलं. नंतर आमची शेती एक राहू देवकुरवाडी परिसरामध्ये आमची शेती होती. ती शेतीमध्ये पाणी बिणी मुबलक असल्यामुळं या कारणानं मी वाघोलीमधलं शेड देवकरवाडी परिसरामध्ये स- शेतीवर आणलं आणि इकडे चालू केलेलं आहे.
इकडे चालू केलं म्हणजे देवकरवाडीला.
आणि मी वाघोलीचं शेड थोडं सिटी एरिया असल्यामुळं तिथलं शेड या ह्या परिसरामध्ये आमच्या शेती एरियामध्ये शिफ्ट केले. मी दोन हजार वीसला वाघोलीमध्ये शेड टाकलं होतं आणि दोन हजार तिथं साडेतीन हजार पक्षी मी पहिल्यांदा पक्षी स्टार्ट केलं साडेतीन हजारापासून.
तिथं किती पक्षी होते वाघोलीमध्ये? साडेतीन मध्ये.
त्यावेळेस माझे तिथं सतरा लाख रुपये मी इन्व्हेस्टमेंट केली होती.
हा.
इन्व्हेस्टमेंट केली. माझे साडेतीन हजार पक्षी होते. मग साडेतीन हजार पक्ष्यांतर मला तिथं जाणवलं बा ह्या व्यवसायामध्ये प्रॉफिट आहे, फक्त धंदा हा रिक्स आहे. हा धंदा केल्यानंतर प्रॉफिट शंभर टक्के या धंद्यात आहे.
हो.
म्हणून मी थोडंसं धंदा वाढवण्याचा प्रयत्न केला. पण म्हणलं वाघोली एरियात वाढवण्यापेक्षा आपली ह्या एरियामध्ये पाणी जास्त आहे, वातावरण चांगलं आहे आणि क्षेत्र आहे आपल्या या ठिकाणी. तर मग या ठिकाणी मी एक शेड उभं, मोठे शेड उभं केलं. मी सात हजार पक्ष्यांचे माझा शेड आहे आत्ता.
इथं कधीपासून चालू केलं तुम्ही
मी दोन हजार चोवीसला हे शेड मी चालू काम चालू केलं.
काम चालू? हा.
हे शेड चोवीसला काम चालू केलं. मी तिकडलं शेड म्हणजे सिटी एरियामुळे बंद करून मला ह्या एरियात मोठे शेड उभं करायचं. मी तेवढं मी एक सात हजार पक्षाचे मी शेड आता हे उभं केलेले,
आता इथं टोटल सगळे सात हजार पक्षी आहेत.
सात हजार पक्षी.
त्याच्यातून तुम्हाला प्रॉफिट वगैरे काय
आता प्रॉफिट मी पक्षी माझे टोटल खर्च मला ह्या शेड बांधण्यासाठी त्रेपन्न लाख रुपये खर्च झालाय.
सगळा?
टोटल टोटल मला त्रेपन्न लाख रुपये शेड, पक्षी, फीड मशीन, ट्रॉली हे सर्व मा एक त्रेपन्न लाख रुपये खर्च झालाय.
हा,
आणि टोटल खर्च मा त्रेपन्न लाख झालाय. मला आता इथून आता इथून पुढे मा प्रॉफिट चालू आहे.
चालू होणार. तुम्ही हा व्यवसाय दुसरा कोणाला जर करायचा असेल तर त्याबद्दल काय सांगाल नाही का?
हा व्यवसाय करत असताना भांडवलाची पहिली गरज असते. पहिलं भांडवल लागतं. हा व्यवसाय करायला भांडवलाची जास्त गरज असते. जास्त म्हणजे कमसे कम हजार एक दोन हजार पक्ष्यांचं शेड उभं करायचं असेल त्या माणसाला कमसे कम पंधरा लाख रुपयाचं इन्व्हेस्टमेंट करावं लागेल.
लागते अगोदर इन्व्हेस्टमेंट करावं लागते तेव्हाच प्रॉफिट.
इन आणि त्यानंतर प्रॉफिट आहे. तर मी एक तीन हजार पक्ष्यांचं मला सतरा लाख रुपये गेलो होतो. तर सरासरी मला एक हे कॅल्क्युलेशन केलं एक पूर्ण लॉटचं, तर सत्तर हजार रुपयाच्या सरासरीने मला पैसे महिन्याला राहत होते तीन हजार पक्षामागं.
हा,
आणि त्यानंतर मला बुवा आपल्याला वाटलं हा व्यवसाय चांगला आहे, प्रॉफिट आहे, थोडंसं पुढे पुढे मी मी मला वाटलं बा चला आपण एक तीन हजाराचं सात हजार करू.
मग त्यानंतर तुम्ही हळूहळू पुढे वाढवले.
त्यानंतर मी सात हजार पक्षाचं शेड उभं केलं. माझे आता म्हणजे इन्व्हेस्टमेंट मी तीन ते एक त्रेपन्न लाख रुपये माझे झालेले आहे. मा म्हणजे ह्या लॉटमध्ये मी बऱ्यापैकी नील करण्याचा प्रयत्न करतोय. जर नाहीच नील झालं तर मला एक पुढल्या लॉटमध्ये मी बहुतेक माझा त्रेपन्न लाख रुपये नील होईल.
होईल.
आणि दुसऱ्याला जर कोणाला व्यवसाय करायचा असेल तर त्यांनी पहिले थोडा एक थोड्या पक्ष्यांचा बा एक हजार दोन हजार पक्ष्यांचा व्यवसाय कोणाला करायचा असेल तर त्या म्हणजे कोणत्याही व्यक्तीला जर व्यवसाय पूर्ण करायचा असेल तर त्याने एक छोट्या पक्षापासून हजार दोन हजार पक्षापासून सुरुवात करायला पाहिजे. आणि त्या व्यवसायातून थोडंसं माहिती पहिल्यांदा माहिती घ्यावं लागेल. हे व्यवसाय कसा करायला, प्रॉफिट कसा होईल नाही होईल, व्यवसाय कसा करावा लागतो, काय करायला लागतो, ह्याचं पहिला तर मग कमी दोन तीन महिन्याचा अंदाज घ्यायला पाहिजे. मग ते व्यवसायात माणसाने उतरलं पाहिजे. मी या व्यवसाय करत असताना म्हणजे एक जोडधंदा म्हणून मी हॉटेल व्यवसायातून सहा महिने या व्यवसायाचं मी युट्यूबवर सगळ्याची बाबा माहिती घेतली, बाबा व्यवसाय परवडतोय का नाही परवडतोय का, काय करायला लागतंय.
ह्याचं नॉलेज तुम्हाला
हे व्यवसाय मी म्हणजे प्रॉफिट नुकसान ह्या व्यवसायाचा मी सहा महिने ब- बऱ्यापैकी आढावा घेतला. मी थोडं थोडं करता मी तीन हजार पक्ष्यांचं केल्यानंतर मला थोडंसं वाटलं बा व्यवसायात प्रॉफिट आहे. सरासरी काढल्यानंतर एक वर्षाची सरासरी काढावी लागते. एका महिन्यात लाख रुपये भेटू शकतो, एका महिन्यात तीस हजार रुपये भेटू शकतो. म्हणजे वर्षाची सरासरी काढली तर प्रॉफिट ह्या धंद्यामध्ये अंड्यामागे एक रुपया राहू शकतो. जेवढा मोठा व्यवसाय मोठा करणार तेवढा मोठं प्रॉफिट राहतो. आणि त्याच्यामुळे मला ह्या व्यवसायात बाबा वाटलं बा प्रॉफिट आहे म्हणून मी ह्या व्यवसायात हां हां हा नाव मी व्यवसाय करतो.
तुमचा ऑलरेडी अजून एक धंदा आहे वडापावचा, वाघोलीमध्ये महाराष्ट्र वडापाव म्हणून खूप फेमस आहे.
या व्यवसाय एक जोडधंदा म्हणून मी हा व्यवसाय जोडधंदा म्हणून हा व्यवसाय खोललाय.
जोडधंदामधून चालू केलं.
आणि मी
म्हणजे तुम्हाला कोणाच्या थ्रो कळाला हा धंदा की तुम्ही स्वतः निवडलाय?
मी अं, हॉटेल व्यवसाय करत असताना मला वाटलं बा आमच्या एक सासऱ्यांचं एक पोल्ट्री फार्म होतं मेमावाडी या ठिकाणी आणि त्यांचा बी व्यवसाय होता.
हा,
मी त्यांच्या व्यवसाय एक दोन वेळा त्यांच्या ठिकाणी गेल्यानंतर मला कळलं बाबा पोल्ट्री व्यवसाय बी आहे, इन्व्हेस्टमेंट जास्त आहे पण असंच प्रॉफिट आहे, हे व्यवसाय प्रॉफिट आहे.
पण प्रॉफिट आहे.
मग मी नंतर मी तेव्हा त्या आमच्या सासऱ्यांचा व्यवसाय बघितल्यानंतर मला वाटलं बा आपण तीन हजार पक्ष्यांचं शेड मी वाघोली ठिकाणी उभं केलं होतं. त्यानंतर मला बाबा वाटलं बा व्यवसाय मी त्यांचं थोडंसं अं, आण माहिती घेतली बा आहे का प्रॉफिट, कसं काय खाद्याची मशीन कुठून आणायची काय आणायची. मी त्यांचं ब- बऱ्यापैकी थोडंसं माहिती माहिती घेतली आणि मी यूट्यूबवर काय आहे पोल्ट्री शेड बाहेर बाहेरच्या पोल्ट्री शेड मी यूट्यूब.
तर यांनी आपल्याला या जोडधंद्याबद्दल खूप छान असं सांगितलेलं आहे. जर कोणाला हा धंदा करायचा असेल तर हा पूर्ण व्हिडिओ बघा आणि चालू करा. Thank you.